गाणं बोल.
गाना
काय करते तू?
गाना
खेळते? काय खेळते?
हाय दादा
हां, काय बनवा लावल्या त्या?
बुवा हु हु
बुवा? त्याच्या बुवा? असा कसा बुवा तो?
तांबे बुवा
आ, असा कसा बुवा तो?
नबंची अमेती हु
हां, आंब्याची? अरे बापरे, आंब्याची बुवा केलाय असं झोपून? काय ग, झोपून बुवा केला लावलाय?
अ
मग इकडं बघ ना, तुझं नाव सांग. नाव सांग. माझे नाव
मला पाजीजी तनम ताते गाना कनुदीदी कनुदी बदा दिया पदे
भैरवी पल प्रमोद झाटे, राहणार खानिवली, तालुका वाडा, जिल्हा पालघर. आयला भारी ग. वा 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 वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
मम्मी बाबू
वा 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 वा. पाहुणे आले,
ते
इकडे बसले, इकडे बसले, साखर नाही,
बसे बसे कपते
बुकी नाही, आळे ग बया.
कपते वादा.
छान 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 छान. वा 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 वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. वा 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 वा. तोंडाला लिपस्टिक, लिपस्टिक लावले. हां, लिपस्टिक अशी लावतात? हां, मम्मी लावते अशी? हां हां, कशी दिसते? मस्त दिसते का? मस्त दिसते. हां, वा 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 वा.
मी मस्त दिसते ना?
मी पण अशी लावू? मी पण अशी लावू? अशीच लावू? अशी इथे लावू? हां, चालेल चालेल चालेल. मोठाला नाही लावायची. पाहुणे आले,
ते
इकडे बसले, इकडे बसले, साखर नाही,
बसे बसे कपते
बुकी नाही, आळे ग बया.
कपते वादा.
छान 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 छान. वा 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 वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. वा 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 वा. गाणं बोल.
गाना
काय करते तू?
गाना हा हाय दादा
खेळते? काय खेळते? हां, काय बनवा लावल्या त्या?
बुवा हु हु
बुवा? त्याच्या बुवा? असा कसा बुवा तो?
तांबे बुवा
आ, असा कसा बुवा तो?
नबंची अमेती हु
हां, आंब्याची? अरे बापरे, आंब्याची बुवा केलाय असं झोपून? काय ग, झोपून बुवा केला लावलाय?
अ
मग इकडं बघ ना, तुझं नाव सांग. नाव सांग. माझे नाव
मला
भैरवी पल प्रमोद झाटे राहणार खानिवली तालुका
बाजीजी तनम ताते गानात कनुदीदी कलुदी बदा दिया पदे.
वाडा जिल्हा पालघर. आयला भारी ग. वा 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 टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
मम्मी बाबू.
वा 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 वा. तोंडाला लिपस्टिक लिपस्टिक लावले. हां, लिपस्टिक अशी लावतात. हां, मम्मी लावते अशी. हां हां, कशी दिसते? मस्त दिसते का? मस्त दिसते. हां, वा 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 वा.
मी मस्त दिसते ना?
मी पण अशी लावू? मी पण अशी लावू? अशीच लावू? अशी इथे लावू? हां, चालेल चालेल चालेल. मोठाला नाही लावायची.